संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पुकारले असून त्याचाच एक भाग म्हणून आज शहापूर कृषी कार्यालयाबाहेर कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी शहापूर येथील कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांनी कार्यालयाबाहेर एक दिवसीय धरणे आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान शासनाने कृषी सहाय्यकांच्या मागण्या तात्काळ न सोडवल्यास उद्या एक दिवस महाराष्ट्रातील सर्व कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जाणार असून नऊ तारखेला ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार टाकणार असल्याचे समजते. तसेच पंधरा मे पासून सर्व योजनांच्या कामकाजावर बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याचे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने पत्र काढून शासनास कळवण्यात आले आहे. शहापूर येथील एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी मोठ्या प्रमाणात तालुक्यातील कृषी सहाय्यक हे उपस्थित होते. यावेळी कृषी सहाय्यक कर्मचाऱ्यांनी आपल्या भावना या व्यक्त केल्या आहेत. संघर्ष FAST न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
सर, आज कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी आपण आंदोलनाला बसले आहात, काय सांगाल, काय मागण्या आहेत?
गेली दहा बारा वर्ष कृषी कृषी सहाय्यक संघटनेला शासनाने आत्तापर्यंत किंवा सरकारने कुठल्याही प्रकारची ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण केलेल्या नाही आहेत. त्याचाच पवित्रा म्हणून महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना राज्यव्यापी आंदोलनामध्ये उतरले आहे. गेल्या पाच तारखेपासून आमचं आंदोलन चालू आहे. आजचा आंदोलनाचा हा तिसरा टप्पा असून त्याच्यामध्ये एक दिवस धरणे आंदोलन आहे. उद्या आम्ही सगळे सामूहिक रजेवर जाणार आहोत. आमच्या प्रमुख मागण्यांमध्ये कृषी सेवकांना ते पद बंद करून कृषी सहाय्यक नेमणूक व्हावी, नंतर जी ऑनलाईनची कामं येतात त्याच्यामध्ये लॅपटॉप मिळावा. आमचं कृषी सहाय्यक पद आहे, गेले किती वर्षापासून मागणी आहे की ती सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून त्याला नाव मिळावं. तर ते अशा प्रमुख मागण्यामध्ये आमची मागण्या आहेत, त्याच्यासाठीच हा राज्यव्यापी आंदोलन आहे. आणि पंधरा तारखेपासून जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्यामध्ये आम्ही पंधरा तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहोत.
अं, शासनाकडून तुम्हाला काय आश्वासन मिळालं आहे का?
तेच चालू आहे. गेली दहा वर्ष वर्ष बारा वर्ष शासन आम्हाला सरकार आश्वासनच देत आलेले आहे.
मध्यंतरी कोकाटे साहेबांच्या सोबत आपली मिटिंगही झाली.
त्यांनी मिटिंग झाली, त्यामध्ये पण त्यांनी आश्वासनं दिली, पंधरा दिवसामध्ये काम पूर्ण करणार होते, आमच्या सगळ्या मागण्या मान्य करणार होते, पण त्याला आता दीड महिना दोन महिने होऊन गेले. त्याच्यामुळेच हा शेवटी महाराष्ट्र राज्य राज्यव्यापी आंदोलनामध्ये पवित्रा उचललेला आहे.
उद्या ना काम बंद आंदोलन आहे.
पंधरा तारखेपासून काम बंद आंदोलन आहे.
ठीक आहे.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा हमारी मांगे हम सब.
नमस्कार. कृषी सहाय्यकांच्या गेल्या दहा ते बारा वर्षापासून प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या आदेशान्वये ठाणे जिल्ह्यामध्ये दिनांक पाच मे पासून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाचा आजचा तिसरा टप्पा धरणे आंदोलन.
ठाणे जिल्ह्यातील सर्व कृषी सहाय्यक सक्रिय सहभाग नोंदवून शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी हे धरणे आंदोलन करत आहेत. तर त्यातमध्ये शासना कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांमध्ये प्रथम मागणी आहे पदनाम बदल, त्याचबरोबर सेवक कृषी सेवकांचा सेवक कालावधी रद्द करण्यात यावा, याच्यानंतर मदतनीस म्हणून गाव पातळीवर एक मदतनीसची मानधनावर नेमणूक करण्यात यावी, त्याचबरोबर ऑनलाईनची कामे करत असताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी लॅपटॉपची सुविधा कृषी सहाय्यकांना देण्यात यावी, यासारख्या विविध मागण्यांसाठी गेले दहा ते बारा वर्ष कृषी सहाय्यक राज्यभरातून भांडत आहेत, परंतु शासन पूर्णपणे कृषी सहाय्यकांवर अन्याय करून दुर्लक्ष करत आहे. शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी महाराष्ट्र राज्यभरातून मोठ्या संख्येने कृषी सहाय्यक हे आंदोलनात सहभागी झालेले आहेत. तरी ठाणे जिल्हाही पूर्ण राज्याच्या सोबत आहे आणि ह्या मागण्या लवकरात लवकर शासनाने मान्य कराव्या, अन्यथा दिनांक पंधरा मे पासून राज्यभरातून ठाणे जिल्ह्याबरोबरच राज्यभरातून सर्व कृषी सहाय्यक बेमुदत काम बंद करणार आहेत. तरी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या मागण्या सोडवण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
हमारी युनियन हमारी ताकद, हम सब एक है. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हमारी मांगे पूरी करो. हमारी युनियन हमारी ताकद. कृषी सहाय्यक संघटनेचा विजय असो. हमारी युनियन हमारी ताकद, हम सब एक है. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. हमारी मांगे पूरी करो, वरना खुर्ची खाली करो. हमारी युनियन हमारी ताकद. आकृती बंध मंजूर झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. कृषी पर्यवेक्षक पदे वाढलीच पाहिजे, वाढलीच पाहिजे, वाढलीच पाहिजे. निविष्ठा वाटप प्रणालीमध्ये सुसूत्रता आलीच पाहिजे, आलीच पाहिजे, आलीच पाहिजे. कृषी सेवक कालावधी रद्द करा, रद्द करा, रद्द करा. कृषी सहाय्यकाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करा. झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.